नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. मामा आमचं दोन दिवस राहायला होतं, परंतु मी ठेवलं आठवडाभर. मामाने भाच्याचं नातं वेगळंच असते बघा. मामाचं तसं गाव गोकाक फॉल्स, परंतु मामा गडहिंग्लजमध्ये राहायला स्थायिक. आमच्या आईचा मोठा भाऊ मग बहिणीकडे जाऊया की म्हणाला दोन दिवस. भाचा दोन दिवस राहू देतो, चांगला अखंड दोन आठवडे ठेवले की मामाला संकट. त्या श्रीषा श्रेयांच्या आणि मामाचा लय दंगा. श्रीषा मामा जाताना जरा बाहेर गेली, ती आल्यावर श्रीषा म्हणाल ती मामा कुठं आहे? त्याला म्हणून मामा गेले की गावाला त्यांच्या. बारक्या पोराशी नाती कशी लक्षात राहतात बघा की. आम्हाला शेळवाडी फाट्या सोडला आणि निरोप दिला. आमचा मित्र प्रमोद पाटील स्वामी समर्थ दर्शन घ्याय बारावडला जावे म्हणाले. की म्हणालो म्हणजे उन्हाळ्याचीच कामं असतात. मामा बघा की मुळे घेऊन झाल्यात लाकडाची, काय करायचं सांगा की. खेड्या माणसाने राबल्याशिवाय निर्वाण आहे हो. वाटत आम्हाला सोन्या पिल्या चंद्या पण दिसतात बघा, ती कुत्रे आहेत बघा. त्यांचं काम कसं निवांत आहे बघा, निसर्ग कसं फिरायला बघा, आणि आपण घरातच बसलो की. आत्ता आम्ही बारावड्यात पोहोचलो बघा. उंचच्या उंच टेकडीवर स्वामी समर्थांचे मंदिर आहे बघा. विनोकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणल्यावर लक्षात येते श्री स्वामी समर्थ. त्यांनी बरेच काय सांगितले. तोंड बंद ठेवले तर मासाही अडचण देत नाही, मग माणसाचं काय घेऊन बसा तुम्ही. प्रत्येक क्षणाला आनंद घेऊन जा, कारण गेलेली वेळ परत येत नसते आणि येणारी वेळ ही सांगता येत नसते. आपल्याला चांगले किंवा वाईट आयुष्य मिळालं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगले आहे किंवा वाईट आहे ते आपल्या हातात आहे. पहिल्यांदा स्वामींचे आम्ही पादुकाचे दर्शन घेतले आणि स्वामींचे दर्शन घेतले. म्हणजे स्वामींची जागा ही शांत ठिकाणी असते, असंच शांत मंदिर होतं. बरी मला मस्त वाटला आणि दरवाजाही एक नंबर चांगला वाटला. आम्ही स्वामींचे दर्शन घेऊन पाठीमागं आलो आणि मामांच्याकडनं प्रसाद घेतला. मामाचे दोन प्रश्न विचारले ते मामाने पण सांगितले.
मंदिर आहे काय?
कसं?
हे काय झालं माहिती आहे, गावात बारकं मंदिर बारकं होतं.
हां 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 हां
आता पंचायत ऑफिस बांधलं तिथं, मग तिथे जागी मागितली, आमचा मेहुणा जागी मागितला होता तिथं.
हां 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 हां
ते राजकारणाच्या ह्यातनं दिलेलं नाही जागी त्यांनी.
बर.
मग आमचा वडील काय म्हणले, कशाला लोकांच्या मिनत्या करतोस, माझ्या बापसात जाऊन बांधा.
हां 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 बरोबर आहे. किती मोठं मन त्यांचं म्हणायचं.
वडिलाचं आमचं, कशाला लोकांच्या मिनत्या करतोस.
होय,
मग ते इथं ते बांधलं.
बरोबर बरोबर. कसं दानशूर दानशूरपणा जास्तच म्हणायचा.
वडिलांना
तर किती जागा असली? एक तेवीस गुंठे.
तेवीस गुंठे आहे. वडील वारले, चालता बोलता वारले.
होय.
पाठीमागे एक छोटंसं हे केलं, पाठीमाग हाय ती जागा बहुतेक अजून कोपऱ्यात.
ते आहे आता नवीन शेड मारला तिथं आणि खालची भांडी सगळी काढून पाठीमागे ठेवणार आहे आणि ध्यान मंदिर खालचं मोकळं करणार मूर्ती बसवत.
मोकळं.
नाव काय?
आमचं नाव बापू गणपती बारड, भाच्याचं नाव भावसू गणपती वांगणेकर.
इथलं ते पुजाऱ्याचे नाव बापू बारड आणि त्यांची भाची भाऊचे बागणे असे होते. शांततामय आणि मंगलमय वातावरण होतं बघा मंदिरात. मामाने माहिती पण चांगली दिली. तसंच आता आपण जाऊया म्हणालो, आम्ही घरी निघालो. मंदिराबाहेर डोंगळे पण मला दिसले. कसं साहित्य न्यायले बघा की, कुठे साहित्य न्यायले त्यालाच माहीत. खाण्याची खाण्याची जनावरही सोय करते सोडा. सरकारनं आपल्या तरुण पोरांसाठी भरपूर दिले. आता काय पोरं सुट्टी देत नाहीत की. आता काय काम करायला नको काय नको. सरकारनं पैसे सात हजार आणि पाच हजार दिले म्हणजे काय विषय आहे.
थेट हसूरला आलो की मग दुसऱ्या दिवशी पोहायला आंघोळला गेलो. विनून आमच्या पुदिना राईस आणलेला सकाळीभर खायला. नदीवरच्या सरकार गँगमध्ये असंच काम असते बघा. त्यावेळी नदीवर प्रोग्राम केला होता, त्यावेळी पुदिना राईस थोडा आणलेला. त्यावेळी लोकांना लय आवडला. त्यावेळी विनू म्हणाला, चला पुदिना राईस सकाळीभर लवकर नाश्त्याला पोरासनी देऊया. लोकांनी मडगेटवर थांबवायचं म्हणल्यावर काटा गाव मारतोय. खरं आमची पोरं कशी नाश्ता करायला बघा की मडगेटवर. खा की खा, सुट्टी द्यायची नाही मग सगळी. नमस्कार मित्रांनो, राम राम. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. Bye bye.